नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. कधीकधी काही गोष्टी इतक्या साध्या वाटतात, पण त्या आपल्या मनातून जातच नाहीत.
हो.
आज आपल्याकडे अशीच एक कथा आहे. ही गोष्ट आहे पुण्यातल्या चंदन नगरची आणि इंटरनेटवर ही एक अर्बन लेजंड, म्हणजे एक शहरी दंतकथा म्हणून खूप फिरते.
नमस्कार. आणि या कथांची गंमतच ही असते की नाही, की त्या कोणी लिहिल्या हे माहीत नसतं, पण ते इतक्या वास्तविक वाटतात की अगदी एकाकडून दुसऱ्याकडे, जणू काही खरंच घडलंय.
त्या पसरत जातात. बरोबर. तर आज आपण याच कथेची एक प्रकारे चिरफाड करणार आहोत. म्हणजे नक्की काय घडलं, का घडलं आणि त्यातले नेमके कोणते घटक आहेत जे आपल्याला इतके घाबरवतात.
हो.
आपल्या स्रोतामध्ये एका तरुणाचा, मयूर नावाचा अनुभव सांगितलाय. चला तर मग त्याच्यासोबत त्या रात्री चंदननगरच्या रस्त्यावर जाऊया.
हो, चला. या कथेचं वैशिष्ट्यच हे आहे की सुरुवात खूप सामान्य आहे. म्हणजे भीती जेव्हा आपल्या रोजच्या आयुष्यातून येते तेव्हा ती जास्त खरी वाटते.
अगदी. तर कथा आहे मयूरची. पुण्याच्या चंदननगरमध्ये राहणारा एक साधा तरुण. त्याला एक सवय आहे जी आपल्यापैकी अनेकांना असेल.
अच्छा.
रात्रीची शांतता अनुभवायची. तो रोज रात्री 2च्या सुमारास आपल्या बाल्कनीत येतो, एक कप चहा घेतो आणि शांतपणे रस्त्याकडे पाहत बसतो.
म्हणजे हा त्याचा एक मी टाईम आहे असं म्हणूया. एक सुरक्षित, शांत आणि वैयक्तिक क्षण. ही गोष्ट लक्षात ठेवणं महत्वाचं आहे.
का?
कारण कथा पुढे जाऊन ह्याच सुरक्षित जागेवर हल्ला करते.
बरोबर. तर त्या रात्रीही तसंच होतं. मयूर बाल्कनीत आहे, हातात चहाचा कप, बाहेर शांतता, थंडगार हवा आणि रस्ता पूर्णपणे रिकामा. सगळं नॉर्मल. तो चहाचा घोट घेत असतो, खाली पाहतो आणि त्याचं लक्ष वेधलं जातं. रस्त्यावर एक लहान मुलगी आहे. वय असेल साधारण 10-11 वर्षांचं, केस मोकळे आणि डोक्यावर हेल्मेट नाही.
आणि इथेच ऐकणाऱ्याच्या मनात पहिला धोक्याचा सिग्नल येतो की रात्री 2 वाजता एक लहान मुलगी एकटी रस्त्यावर काय करतीये?
हो.
हे नॉर्मल नाहीये. इथे नकळतपणे आपल्या मनात एक चिंता येतेय. अजून काही अलौकिक घडलेलं नाहीये, पण परिस्थितीच अस्वाभाविक आहे.
अगदी. मयुरालाही तेच वाटतं. पण मग त्याला एक अजून विचित्र गोष्ट दिसते. ती मुलगी बाईक चालवते, पण सरळ नाही.
म्हणजे?
ती एकाच जागी, एका अचूक वर्तुळात, म्हणजे परफेक्ट सर्कलमध्ये पुन्हा पुन्हा फिरतीये. जसं काही एखादं तुटकं रेकॉर्ड अडकलं असावं.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. काय आहे ना, मानसशास्त्रानुसार आपला मेंदू पॅटर्न ओळखतो. पण जेव्हा एखादी कृती विनाकारण यंत्रासारखी पुन्हा पुन्हा होते, तेव्हा ती आपल्याला अस्वस्थ करते.
खरंय.
असं वाटतं की वास्तवात काहीतरी बिघडलंय. तिचं ते वर्तुळात फिरणं हेच दाखवतं की इथे काहीतरी नैसर्गिक नाहीये.
मयूरही तेच बघून गोंधळतो. तो अजून लक्ष देऊन पाहतो आणि मग त्याला असा एक धक्का बसतो की त्याच्या अंगावर सर्रकन काटा येतो.
काय होतं?
त्याला जाणवतं की त्या बाईकचा काहीही आवाज येत नाहीये. शून्य आवाज.
काहीच नाही.
काहीच नाही.
ना इंजिनचा घरघराट, ना टायरचा आवाज, काहीच नाही. ती बाईक एखाद्या भूतासारखी पूर्णपणे शांतपणे फिरतीये.
हा हॉररमधला एक क्लासिक पण खूप प्रभावी फंडा आहे. आपले कान आणि डोळे एकत्र काम करतात, बरोबर? आपल्याला गाडी दिसली की तिचा आवाज येईल ही अपेक्षा असते.
हो.
पण जेव्हा डोळ्यांना हालचाल दिसते आणि कानांना काहीच ऐकू येत नाही, तेव्हा एक गोंधळ उडतो. वास्तवावरचा आपला विश्वासच डळमळतो. ही शांतता त्या आवाजापेक्षा जास्त भीतीदायक ठरते.
आणि ही भीती पुढच्या क्षणी शिखरावर पोचते. मयूर हे सगळं बघत असताना ती मुलगी अचानक बाईक थांबवते. वर पाहते.
त्याच्याकडे.
थेट मयूरच्या डोळ्यात.
आणि हसते.
अरे देवा, तो नजरानजर होण्याचा क्षण. म्हणजे आता तुम्ही फक्त एक निरीक्षक नाही, तुम्ही त्या कथेचा भाग झाला आहात.
हो.
पण ते हसणं, ते लहान मुलांसारखं निरागस हसू नव्हतं. कथेतील वर्णन आहे की ते खूप थंड, खूप रिकामं होतं. जणू काही चेहऱ्यावर हसू आहे, पण आत.
इथेच तो अनकॅनी व्हॅली इफेक्ट येतो. म्हणजे एखादी गोष्ट माणसासारखी दिसते, पण तिच्या वागण्यात, हावभावात काहीतरी चुकलेलं असतं, निर्जीव वाटतं.
हो, बाहुल्यांसारखं.
अगदी. आणि त्यामुळेच आपल्याला प्रचंड अस्वस्थ वाटतं, कारण ती गोष्ट मानवी आहे पण मानवी नाही. या मुलीचं ते रिकामं हसणं नेमकं तेच करतंय. ते राक्षसी नाही पण अमानवी आहे आणि तेच जास्त भीतीदायक आहे.
हे दृश्य बघून मयूरची अक्षरशः घाबरगुंडी उडते. त्याच्या हातातला चहाचा कप थरथरायला लागतो. तो एका क्षणाचाही विचार करत नाही, मागे फिरतो आणि धावत घरात जातो. जोरात दार लावून घेतो.
ही एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे, फाईट ऑर फ्लाईट, धोक्यापासनं स्वतःला दूर करणं. त्याने स्वतःला घरात बंद करून घेतलं, जी त्याची सुरक्षित जागा आहे.
हो.
पण भीती अशी गोष्ट आहे जी बंद दाराआडही आपला पाठलाग सोडत नाही.
बरोबर. तेच होतं. त्याचं मन शांत होत नाही. त्याला सतत वाटत राहतं की बाहेर काय चाललंय. ती मुलगी अजून तिथेच असेल का? गेली असेल?
उत्सुकता.
हो, 5 मिनिटं होतात. त्याची उत्सुकता त्याच्या भीतीवर मात करते. तो स्वतःला धीर देतो आणि पुन्हा हळूच दार उघडून बाल्कनीत डोकावतो.
आणि हीच माणसाची एक कमजोरी म्हणा किंवा स्वभाव म्हणा, आपल्याला माहीत असतं की पुढे धोका आहे, तरीही आपण पाहण्याचा मोह टाळू शकत नाही.
मयूर खाली पाहतो आणि त्याचा श्वास थांबतो. ती मुलगी अजूनही तिथेच असते. तशीच शांतपणे वर्तुळात फिरत असते.
म्हणजे धोका टळलेला नाही?
नाही, पण आता जे घडतं ते पाहून मयूरच्या पायाखालची जमीनच सरकते.
इथून कथा वास्तवाच्या सगळ्या मर्यादा ओलांडते मला वाटतं.
हो, ती बाईक हळूहळू वर येऊ लागते.
काय?
हवेत जमिनीपासून वर उचलली जाते आणि मजल्या मजल्याने वर चढू लागते. पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा.
कोणत्याही आधाराशिवाय?
काही नाही, भौतिकशास्त्राच्या नियमांना धुडकावून लावत ती थेट त्याच्या दिशेने येत असते.
माझ्या मते हा या कथेतील सर्वात भयावह क्षण आहे.
कारण आतापर्यंत भीती रस्त्यावर होती, तुमच्यापासून दूर, पण आता ती तुमच्या घरात घुसतीये, तुमच्या वैयक्तिक जागेत.
बरोबर.
बाल्कनी, जी मयूरची सुरक्षित जागा होती, आता तीच धोक्याची जागा बनली आहे. निसर्गाचे नियम तोडून तुमच्यापर्यंत पोहोचणारी ही शक्ती दाखवते की तुम्ही कुठेही सुरक्षित नाही.
मयूर भीतीने गोठून गेलाय. तो हलू शकत नाही, ओरडू शकत नाही. ती बाईक त्याच्या चौथ्या मजल्याच्या बाल्कनीसमोर येते आणि हवेत स्थिर होते.
आणि ती मुलगी?
ती अजूनही त्याच्याकडेच पाहते, चेहऱ्यावर तेच रिकामं हसू. आणि मग त्या भयान शांततेत तिचा एक हळू, शांत आणि अगदी स्पष्ट आवाज येतो.
इथेच कथेचा खरा कस लागतो. तो आवाज काहीतरी असं बोलणार जे सगळं चित्रच पालटून टाकेल.
बरोबर. आणि ते वाक्य इतकं साधं आहे, पण तरीही इतकं भयावह. ती म्हणते, "काका, तुमचा चहा थंड होतोय."
वाव!
हे वाक्य या कथेचा आत्मा आहे. हे इतकं परिणामकारक काय माहितीये? कारण हे खूप वैयक्तिक आहे.
तिला कसं माहीत?
तेच तर, तिला त्याच्या चहाबद्दल माहितीये. याचा अर्थ ती फक्त एक अनोळखी आत्मा नाहीये जी रस्त्यावर फिरतेय. ती त्याला पाहत होती, ती त्याला ओळखते.
म्हणजे ती त्याच्या आयुष्यातल्या एका खाजगी क्षणाची साक्षीदार आहे. हा एक प्रकारचा मानसिक हल्ला आहे. मी तुला ओळखते आणि मी तुझ्यापर्यंत पोहोचू शकते, हा संदेश त्यातून इतका प्रभावीपणे मिळतो की अंगावर काटा येतो.
हे ऐकल्यावर मात्र मयूरचा बांध फुटतो. तो जोरजोरात किंचाळतो आणि डोळेकान घट्ट बंद करून घेतो. काही क्षण जातात, शांतता. त्याला काहीच आवाज येत नाही. तो हळूच डोळे उघडतो तेव्हा बाल्कनी रिकामी असते. तो धावत खाली रस्त्यावर पाहतो. रस्ताही रिकामा. ती मुलगी नाही, ती बाईक नाही. जणू काही घडलंच नव्हतं.
पण त्याचा परिणाम मात्र मनावर कायमचा कोरला जातो. अशा अनुभवानंतर आयुष्य पूर्वीसारखं राहू शकत नाही.
नक्कीच. दुसऱ्या दिवशी सकाळी मयूर उठतो तेव्हा खाली त्याला गर्दी दिसते. तो घाबरतच खाली जातो.
आणि त्याला काय दिसतं?
तो पाहतो तर रस्त्याच्या मधोमध एक जुनी, पूर्णपणे गंजलेली, भंगार अवस्थेतली बाईक उभी असते.
अच्छा, म्हणजे काहीतरी भौतिक पुरावा मागे राहिला आहे. ती घटना फक्त त्याच्या मनाचा खेळ नव्हता हे सिद्ध होतं.
हो. आणि तिथे पोलीस असतात. ते सांगतात की 15 वर्षांपूर्वी बरोबर त्याच जागी एका लहान मुलीचा बाईकच्या अपघातात मृत्यू झाला होता.
अरे रे!
आणि स्थानिक लोक सांगतात की त्या मुलीला नेहमी रस्त्यावर वर्तुळात बाईक फिरवायची सवय होती.
आणि इथे भूतकाळ आणि वर्तमान यांची सांगड घातली जाते. म्हणजे बघा, या कथेतील भूत म्हणजे भूतकाळातील एका दुःखद घटनेची, एका अपूर्ण इच्छेची पुनरावृत्ती आहे.
हो, ती तेच करतेय जे ती जिवंतपणे करायची.
अगदी. आणि ती गंजलेली बाईक, ती त्या घटनेचा अँकर ऑब्जेक्ट आहे. एक भौतिक वस्तू जी त्या आत्म्याला त्या जागेला जोडून ठेवते.
यानंतर मयूरचं काय झालं हा प्रश्न उरतो. कथेचा शेवट सांगतो की त्या रात्रीनंतर मयूर कुणालाच दिसला नाही.
तो गायब झाला.
हो, कुठे गेला, त्याचं काय झालं, हे एक रहस्यच राहतं.
आणि हे कथेला आणखी गडद बनवतं. पीडित व्यक्तीचं गायब होणं हे दाखवतं की त्या अलौकिक शक्तीचा प्रभाव किती विनाशकारी होता. त्यातून सुटका नाही.
हो, पण खरी गंमत तर पुढे आहे. कथा इथे संपत नाहीये. ती पुढे एक इशारा देते.
काय?
ती सांगते की आजही चंदननगरमध्ये रात्री 2 वाजता जर कोणी बाल्कनी चहा पीत असेल आणि त्याने खाली पाहिलं तर त्यांना खाली एक बाईक वर्तुळात फिरताना दिसते.
तर आणि ती मुलगी वर पाहून हसते.
आणि हाच तो शेवटचा धक्का जो या कथेला एका व्यक्तीच्या अनुभवातून काढून एका चिरंतन दंतकथेत बदलतो.
बरोबर. ती घटना फक्त मयूरसोबत घडलेली नाहीये, ती एक आवर्ती घटना आहे. ती कोणासोबतही घडू शकते. तुम्ही पुढचे असू शकता. ही भावना कथेला अधिक प्रभावी बनवते.
खरंय, म्हणजे या कथेतील प्रत्येक घटक किती विचारपूर्वक पेरलेला आहे. ती शांत बाईक, हवेत वर येणं, ते रिकामं हसणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते चहाबद्दलचं वाक्य.
ते वाक्य तर अप्रतिम आहे.
हे सगळं मिळून एक जबरदस्त अनुभव देतं. मला आठवतंय, मी जेव्हा ही कथा पहिल्यांदा वाचली तेव्हा काही रात्री बाल्कनीत जायला भीती वाटली होती.
हो शकतं. कारण काय आहे ना, ह्यासारख्या शहरी दंतकथा विशिष्ट ठिकाण म्हणजे इथे चंदननगर, विशिष्ट वेळ म्हणजे रात्री 2 वाजता आणि विशिष्ट कृती म्हणजे बाल्कनीत चहा पिणे यांशी जोडल्या जातात.
हीच त्यांची ताकद आहे.
हो, यामुळे त्या ऐकणाऱ्याला आपल्या वास्तवाच्या खूप जवळच्या वाटतात. ती कुठल्या अशा जुन्या वाड्यात घडलेली गोष्ट राहत नाही, तर ती आपल्या आधुनिक शहरी आयुष्यात घडू शकते, ही भावनाच जास्त भीतीदायक ठरते.
तर या संपूर्ण कथेचा विचार केल्यावर मला असं वाटतं की यातील सर्वात मोठी भीती ही मृत्यूची किंवा भूताची नाही.
मग कशाची आहे?
ती आहे आपल्या सुरक्षित जागांच्या उल्लंघनाची. आपलं घर, आपली बाल्कनी, जिथे आपण निश्चिंत असतो, तिथेच धोका पोहोचू शकतो, ही कल्पनाच हादरून टाकणारी आहे.
अगदी बरोबर. आणि त्यासोबतच अनोळखीपणाची भीती. ती मुलगी एक प्रतीक आहे अज्ञात शक्तीचं, ज्याचे नियम आपल्याला समजत नाहीत, जिच्या हसण्याचा अर्थ लागत नाही आणि
आणि जिच्या बोलण्याने आपल्या अस्तित्वालाच धोका निर्माण होतो.
बरोबर.
या चर्चेनंतर आमच्या श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो. आपण ज्या जागांना आपलं घर किंवा आपली जागा म्हणतो, त्या जागांवर आपल्या येण्यापूर्वी कोणाचं आयुष्य जोडलेलं होतं? त्यांच्या कोणत्या अपुऱ्या इच्छा, कोणत्या अपुऱ्या कथा आजही त्या भिंतींमध्ये, त्या रस्त्यांवर किंवा त्या शांत रात्रींमध्ये जिवंत असतील? विचार करा.